M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या कार्यकर्त्यांची प्रभाग क्रमांक सहा मध्ये पदयात्रा. औसा प्रतिनिधी M B Maniyar. Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress party, Shiv Sena, Rashtriya Samaj Paksha, R P I Athawale गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या महायुतीच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ औसा शहरातील प्रभाग क्रमांक सहा कालन गल्ली, पटेल बाडा, नरवडे गल्ली, भोई गल्ली येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रभाग निहाय पदयात्रा काढून येत्या सात मेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे मतदारांना आवाहन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख व भाजपचे नेते तथा उमर फारुख युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष पप्पू भाई शेख यांच्या नेतृत्वाखाली औसा शहरातील प्रभागात पदयात्रा काढून माहितीचा जाहीरनामा आणि उमेदवाराचा वचननामा असलेले पत्रक घरोघरी भेट देऊन महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन कार्यकर्ते करीत आहेत. या पदयात्रेत शहरातील कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन अर्चनाताई पाटील यांचे घड्याळ चिन्ह घराघरापर्यंत पोहोचविण्याचे काम जोमाने सुरू आहे. या पदयात्रेत महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.